सावकाश डावा गुडघा फोल्ड करून छातीला प्रेस करायचा आहे या पद्धतीने. बघा, या पद्धतीने पकडून श्वास सोडत हनुवटी आपली, श्वास सोडत हनुवटी गुडघ्याला टच करायची. आता जेवढा वेळ तुम्हाला शक्य आहे, कमीत कमी पंधरा सेकंद श्वासाला रोखून या पद्धतीने ठेवायचं आहे. सावकाश खाली सोडा. चला, आता उजवा पाय घ्या. पुन्हा सेम स्थिती, उजवा पाय जवळ घ्यायचा आहे, श्वास सोडत गुडघा प्रेस करत हनुवटी छातीला याला गुडघ्याला टच करायची. याला म्हणतात Pawan Muktaasan. पहिले डाव्या पायाने केलं आपण, उजव्या पायाने केलं. एकाच पायाने तुम्ही जास्त वेळ करू शकता. दुस उजव्या पायाने किंवा डाव्या पायाने पंधरा सेकंद होल्ड करायचं आहे. लक्ष सरळ असेल, सावकाश श्वास सोडत खाली, श्वास घेत खाली, सॉरी. चला, आता दोन्ही पायाने करू शकता तुम्ही. तीन याच्यात व्हेरिएशन्स आहेत. दोन्ही पाय आपल्या छातीला टच करायचे. चला, हनुवटी आपण श्वास सोडत गुडघ्याला टच केली, पूर्ण हवा शरीराच्या बाहेर निघून गेली. पंधरा सेकंद रोखून ठेवायचं आहे. सावकाश आपलं पाय सरळ करत खाली, या पद्धतीने करायचं आहे. याला म्हणतात Pawan Muktaasan. पोटासंबंधित सर्व विकार तुमचे निघून जातात. मासिक पाळी सुरू असताना करायचे नाही आहे, फक्त मासिक पाळी सुरू असताना करायचे नाही आहे, पण मासिक पाळी संपल्यानंतर तुम्ही रेग्युलर पुढची मासिक पाळी येईपर्यंत केलं तर मासिक पाळीच्या तक्रारी तुमच्या दूर होतात. पचन संस्थेसंदर्भात सर्व तक्रारी दूर होतात. छातीवर पण दाब पडत असल्यामुळं, पोटावर पण दाब पडत असल्यामुळं छातीची अनावश्यक चरबी, पोटाची अनावश्यक चरबी, नितंबाच्या भागावरची अनावश्यक चरबी कमी व्हायला मदत होते. श्वसन संस्थेला पण या आसनाचा फायदा होतो. आसनामध्ये काय होत असतं की ज्या भागावर आपल्या ताण पडतो, ज्या भागावर आपल्या ताण पडतो तो भाग स्टिम्युलेट होऊन त्या भागावरचे अवयव ॲक्टिव्ह होऊन तो तो त्रास आपला निघून जातो. मग आता लिव्हर आहे, किडनी आहे, पोटासंदर्भात तक्रारी आहे, मासिक पाळीच्या तक्रारी आहे, पुरुषांच्या सेक्स्युअल डिसऑर्डर आहे, लेडीजच्या सेक्स्युअल काही समस्या आहेत, या सर्व समस्या, प्रोस्टेट ग्लँडचा प्रॉब्लेम आहे, या सर्व समस्या आपल्या दूर होतात. फक्त पिरियड्समध्ये करायचं नसतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे गरोदर मातेने करायचं नसतं. ज्यांचं पोटाचं मेजर ऑपरेशन काही झालेलं आहे अशा व्यक्तीने डॉक्टरच्या सल्ल्यानुसार किंवा जेव्हापर्यंत डॉक्टर सांगत नाही तेव्हापर्यंत करायचं नसतं. डॉक्टर किंवा योग शिक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली करायचं असतं, ज्यांचे काही ऑपरेशन्स झालेले असतात. बाकी सर्वजण हे करू शकतात. अतिशय सुंदर पद्धतीने केलं आहे तुम्ही. थोडा आता रिलॅक्स पोझिशनमध्ये पडून राहा. एक मिनटं ते दोन मिनटं रिलॅक्स पोझिशनमध्ये पडून राहा. पायाचे तळवे सरळ, खांद्या इतका अंतर पायामध्ये, पायाची टाच टेकलेली, पायाची करंगळी टेकलेली, हाताचे तळवे आकाशाच्या दिशेने, हात उघडे ठेवून सरळ करून, बोटं सरळ करून हात कमरेजवळ ठेवून द्या. मान एक साईडला टाकून द्या. सविताताई, हाताचे तळवे सरळ करा करा. हां, छान. नाही नाही, सरळ सरळ आकाशाच्या दिशेनेच पाहिजे. Very good. असं तळवा उघडून ठेवा आणि मान एक साईडला झुकून द्या. शांत, रिलॅक्स, मन रिलॅक्स, मन शांत, डोकं शांत, सर्व काही शांत शांत शांत. रिलॅक्स. दोन मिनटं रिलॅक्सेशन झालेलं आहे. सावकाश आता बाहेर या. आता उठताना कसं उठायचं एक लक्षात घ्या. तुम्ही या पद्धतीने कुठलाही व्यायाम करत असाल, रात्री झोपलेले असाल, उठायचं कसं एक लक्षात घ्या. आता उजवा पाय जवळ घ्या शरीराच्या, टाच आपल्या नितंबाजवळ घ्या. छान. उजवा हात आता डाव्या बाजूला टेकवा, असं वळा, डाव्या कुशीवर वळा. उजवा हात टेकून उठून बसा. आडवं उठायचं आहे म्हणजे मणक्यावर ताण पडत नाही. आडवं होऊन एका डाव्या कुशीवर वळून आडवं होऊन उठायचं आहे.
या पद्धतीने हाताचं घर्षण करून बाहेर या. उद्या आणखी आणखी दोन प्राणायाम तुम्हाला शिकवले जातील, हे दोन आसनं शिकवले जातील, एक ते दोन आसनं, याची सर्वांनी नोंद घ्या. एक तारखेपासून आपला क्लास सुरू होत आहे. ग्रुपवर त्याची लिंक टाकतो, तुम्ही ती लिंक सर्वांना फॉलो करा. निर्मला हंडे, सर्वांनी आपापल्या ग्रुपवरती फॉरवर्ड करायचे आहे, म्हणजे जेणेकरून नवीन लोकांना सहभागी होता येईल. एक तारखेपासून आपला ऑनलाईन क्लास सुरू होत आहे. ज्यांचं रजिस्ट्रेशन बाकी आहे, वैशाली खोशे, रजिस्ट्रेशन करून घ्या पुढच्या बॅचचं. तीन महिने तुम्हाला रेग्युलर क्लास करायचा आहे. रजिस्ट्रेशन बाकी आहे त्यांनी रजिस्ट्रेशन करून घ्या.